ठरलं तर मग या मालिकेच्या 28 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता वाईटातून चांगलं घडतं तसं घडलेलं आहे. इकडे सायलीला चक्कर आली आणि त्यानंतर प्रताप, कल्पना सगळेच जण सायलीच्या बाजूने झालेले आहेत. हो, आणि या सगळ्यामध्ये आता खूप मोठी गुड न्यूज आपल्याला मिळणार आहे, कारण सायलीच्या एका चक्करमुळे सुभेदार परिवार पूर्णपणे सायलीच्या बाजूने होत सायलीची काळजी घ्यायला लागलेला आहे. आणि त्यानंतर प्रियाचे असे काही धाबे दणाणलेत, कारण इकडे सायलीच्या सेवेमध्ये, कारण सायलीला चक्कर आल्यामुळे खूप मोठी गुड न्यूज मिळाल्यामुळे इकडे आता प्रतापने सायलीच्या सेवेमध्ये प्रियाला पूर्णपणे पाय दाबण्यापासून सगळं करायला लावले. काय झालंय, कसं झालंय पाहू. इकडे मधुभाऊंना सगळं सांगण्यासाठी अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. मधुभाऊ म्हणतात, काय आज दोघं तुम्ही इकडे बऱ्याच दिवसांनी इकडे आलात, म्हणजे तुम्हाला बऱ्याच वेळाने वेळ मिळाला इकडे यायला. आणि आज काय ट्रेजर हंटचा वेगळा अध्याय आहे की काय, काय आज काय ट्रेजर हंट आहे असं म्हणत मधुभाऊ दोघांना विचारत असतात. आणि काय तुम्ही दोघं काही बोलत नाही आहात, तुमच्या दोघांच्या चेहऱ्याचा रंग उडालाय, काय झालंय नक्की सांगा ना. यावरती सायली म्हणते, काही नाही मधुभाऊ. यावरती मधुभाऊ म्हणतात, बाप आहे तुझा मी, काहीतरी टेन्शनचा माहोल आहे हे नक्की. मला सांग काय झाले साऊबाळा. हे बघ, अजूनही धक्के पचवायला मी मजबूत आहे, अजूनही कोणताही धक्का मी पचवू शकतो. इतके काही धक्के आता जे काही मला मिळालेत ना, त्यानंतर या सगळ्यामध्ये आता हा धक्का मी नक्कीच पचवू शकतो. बोल काय झाले. मधुभाऊंना या दोघांचा चेहरा बघून साधारण काहीतरी गडबड असल्याचा अंदाज आलेला असतो. आणि त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ आपल्या आश्रमामध्ये एक डेड बॉडी सापडलेली आहे. मधुभाऊ म्हणतात, काय? यावरती अर्जुन आता तो व्हिडिओ, जो व्हिडिओ सोशल मीडियावरती असतात, जे व्हिडिओ सोशल मीडियावरती आता पत्रकारांनी टाकलेले असतात, ते व्हिडिओ मधुभाऊंना दाखवतो. तिकडे आता पत्रकार सांगत असतात, आता यासुद्धा खुनाच्या मागे मधुकर पाटलांचाच हात आहे का, म्हणजे विलाससोबत हा सुद्धा खून आता मधुकर पाटलांनीच केलेला आहे का, असं म्हणत सोशल मीडियावरती आता खूप मधुभाऊंना ट्रोल केलं जात असतं आणि मधुभाऊंवरती गलिच्छ आरोप केले जात असतात. हा जेव्हा मधुभाऊ व्हिडिओ बघतात, मधुभाऊ हादरतात. साऊबाळा हे काय आहे, म्हणजे आता ह्या आश्रमाचं पूर्णपणे या लोकांनी काय करून टाकलंय? अरे कुणी आश्रमात खून केला, कुणी बॉडी पडली, मला तर याच्याबद्दल खरंच काही माहितीच नाही आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, मला खरंच खूप चिंता वाटते, आता काय होईल, असं म्हणत मधुभाऊ पुरते घाबरलेले असतात. आणि घाबरलेले मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडलेले असताना इकडे महिपत शिकरे मात्र आता मोठे ढोल ताशा घेऊन, हातात केक घेऊन आणि त्याचबरोबर केक सोबत आता मोठी तलवार घेऊन आलेले असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता दामिनी सांगायला लागते, काय आहे हे, थांबा महिपत शिकरे, थांबा हे सगळं. ढोल ताशावाल्याला माणसाला ती आता परत पाठवते आणि चला आत्ताच्या आत्ता निघा इथून म्हटलं ना, असं म्हणत ती आता त्यांना जायला सांगते. आणि त्यानंतर म्हणते, काय आहे हे, मधुकर पाटलाला अटक होण्यासाठी हे सगळं केलं होतं. यावरती आता इकडे महिपत शिकरे म्हणतो, मग हीच तर जीत सेलिब्रेट करायची आहे ना मला. म्हणजे काय डाव खेळलात तुम्ही, मारायचं कुणी पुरायचं कुणी आणि त्याचा वापर करून त्याच्याच माणसाच्यासाठी मधुकर पाटलावरती आरोप केलेत. वा वा, हे डोकं फक्त आता तुमचं चालू शकतं दामिनी देशमुख, आणि ही जीत तर सेलिब्रेट झालीच पाहिजे ना. यावरती दामिनी म्हणते, ह्या अशा छोट्या छोट्या जीत सेलिब्रेट करायच्या नसतात, मग मोठी जीत मिळेल तेव्हा तर काय कराल. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, अहो कसं आहे ना, ही छोटी जीत सेलिब्रेट करण्यासाठी मी खरं तर मोठा प्लॅनिंग करणार होतो, पण तुम्ही काही वेळच नाही दिलात, झटपट हे सगळं करून टाकलं. नाहीतर 60 किलोचा केक सांगून अशी ही भली मोठी खरी तलवार आणून हा केक कटिंग करणार होतो, पण तुम्ही मला वेळच दिला नाहीत, म्हणून म्हटलं चला इतक्यावरती समाधान मानूया, चला चला केक कटिंग करूया. यावर दामिनी म्हणते, बघा अशा छोट्या छोट्या जीतवरती जर का मी केक कटिंग करत बसले ना तर मला आयुष्यभर केकच कटिंग करायला लागेल. कळतंय तुम्हाला? या छोट्या छोट्या गोष्टींना मी नाही महत्त्व देत. यावरती महिपत शिकरे म्हणतो, अहो काय बातमी दिलेत तुम्ही, काय खेळ खेळलेत तुम्ही, एका दगडात किती पक्षी मारले त्याचा काही अंदाजच नाहीये. दामिनी देशमुख तुम्ही दिसता तशा नाहीये, करता एक दाखवता वेगळं आणि होतं काहीतरी वेगळंच. असं म्हणत तो आता केक कट करतो आणि दामिनीला भरवायला येतो. दुसऱ्या क्षणाला हात मागे घेतो आणि स्वतःच केक खातो. काय मस्त लागतोय हा केक. म्हणजे आता ज्या वेळेला आपल्याला विजय मिळतो ना त्यावेळेला कसं वाटतंय हे मला समजते. इकडे तोपर्यंत प्रिया आता सगळ्यांना व्हिडिओ दाखवून दाखवून सांगत असते, मधुभाऊ हे असं काही करतील मला खरंच वाटलं नव्हतं. ज्या मधुभाऊंना मी आयुष्यभर बाबा म्हटले, ज्या मधुभाऊंच्या छत्रछायेखाली मी राहण्याचा प्रयत्न केला आणि तेच मधुभाऊ आज आता हे सगळं करतायत, याच्याबद्दल मला खरंच शंका वाटती आहे. काय मधुभाऊंनी केलंय हे सगळं? यावरती आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, म्हणजे इतके दिवस मधुभाऊ आपल्याकडे राहतायत ते असं काही करतील? यावरती मग आता प्रिया म्हणते, बघा ना न्यूज बघा ना तुम्ही, या न्यूजमध्ये आता आश्रमातच डेड बॉडी सापडली. आश्रम पूर्ण कुणाच्या ह्याच्यावरती आहे सांगा बरं? आश्रम पूर्णपणे आता इकडे मधुभाऊंच्याच अंडर येतं ना, आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मधुभाऊच असणार ना. यावरती पूर्णाजी म्हणते, म्हणजे ते इतके दिवस इथे आहेत ना, तर मला या सगळ्यामध्ये असं कधी वाटलंच नाही की मधुभाऊ हे असं काही करू शकतील. त्यावरती कल्पना जी आता नतभ्रष्ट झालेली असते ती सांगते, कसं असतं पूर्णाजी, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं ना. असं म्हणत ती आता मधुभाऊ तसेच आहेत पण तुम्हाला दिसत नाहीत हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती प्रिया म्हणते, हो आई बरोबर बोलतायत, आई जे काही बोलतायत ना ते बरोबर आहे. म्हणजे आता कसं आहे, मधुभाऊ तसेच आहेत, ते नेहमी दरवेळेला असंच काहीतरी करत राहतात. हे सगळं चालू असताना आता इकडे पोलीस सुभेदारांच्या घरामध्ये येत असतात आणि प्रिया सगळ्यांना भडकवत असते. ज्या वेळेला हे सगळं होत असतं त्यावेळेला प्रिया म्हणते, कसं आहे, विलाससोबत अजून काही खून त्यांनी केलेत नाही केलेत खरंच काही कळत नाहीये, असं म्हणत मग मात्र आता इकडे हे सगळं चालू असताना पोलीस सुभेदारांच्या घराच्या समोर येऊन उभे राहतात. पोलीस येतात आणि मधुकर पाटील इथेच राहतात का असं आता म्हणायला लागतात. ज्या वेळेला आता हे सगळं म्हणायला लागतात त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, हे बघा मधुकर पाटील इथेच राहतात, पण अशा पद्धतीने तुम्ही इकडे येऊ शकत नाही. यावरती मग आता इकडे पोलीस म्हणतात, हे बघा आमच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे आणि तो अरेस्ट वॉरंट घेऊन आता आम्ही आलेलो आहोत, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, हे बघा तुम्ही अशा पद्धतीने इथे वागू शकत नाहीयेत, थांबा म्हटलं ना, असं म्हणत पूर्णाजी आता पोलिसांना थांबवण्याचा प्रयत्न करत असताना मधुकर पाटलांना बोलवा, मधुकर पाटील इथे जातात ना, असा एकच गलका पत्रकार आणि पोलिसांच्या चालू होतो. पत्रकार सुद्धा आतमध्ये येतात आणि सांगा मधुकर पाटलांना इथे ठेवण्याचं कारण काय, त्यांनी एक खून केलाय, दुसऱ्या खुनाचा त्यांच्यावरती आरोप आहे. मग आता हे असं सगळं असताना मधुकर पाटलांनी खून केलेले आहेत, त्यांना इकडे का ठेवलंय, त्यांना इकडे लपवून ठेवण्यात आलेलं आहे का, अर्जुन सुभेदारचं घर आहे हे, अर्जुन सुभेदारचे सासरे आहेत म्हणून इकडे ठेवलंय का, एक ना शंभर प्रश्न आता इकडे मीडियावाले विचारत असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता कल्पना सांगते, हे बघा तुमच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही काही बांधील नाही आहोत, असं म्हणत कल्पना या सगळ्यामध्ये आता त्यांना परतवायचा प्रयत्न करत असते. पण पत्रकार सुद्धा चिवट असतात, जायला काही तयार नसतात. ते या सगळ्यामध्ये आता प्रश्नांचा भडीमार करत सगळ्यांना आता भंडावून सोडतात. बरं, हे सगळं चालू असताना इकडे लगेचच कल्पना सांगते की विमल जा लवकर अर्जुनला सांग, पत्रकार आलेले आहेत आणि पोलीस आलेले आहेत मधुकर पाटलांना पकडायला, असं म्हटल्यावरती मग आता विमल धावत पळत आत येते आणि सायलीताई अर्जुन दादा बाहेरनं पोलीस आलेले आहेत. यावरती आता इकडे मधुभाऊ घाबरतात आणि आता सायली म्हणते, काय होणार अर्जुन सर, मधुभाऊंना जेलमध्ये परत जावं लागणार का? मधुभाऊ तर या विचारानेच गलित गात्र होतात, त्यांना कळतच नाही की आपण या सगळ्यामध्ये आता काय करायचं आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, काहीही काळजी करू नका, मी ऑलरेडी चैतन्याला सांगितलेलं आहे. चैतन्य अँटिसिपेटरी बेल म्हणजेच अटकपूर्व जामीन आणायला गेलेला आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मग आता अर्जुन मधुभाऊंना घेऊन बाहेर येतात आणि त्यावरती पोलीस सांगतात, आम्ही मधुकर पाटलांना अटक करायला आलेलो आहे. यावरती मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे, पण तुमच्याकडे वॉरंट आहे का? यावरती पोलीस म्हणतात, हो, वॉरंटशिवाय आम्ही तर आलेलोच नाही आहे, आमच्याकडे वॉरंट आहे. आश्रमाच्या परिसरामध्ये जी डेड बॉडी सापडले ना त्याच्यावरून मधुकर पाटलांनीच हा खून केलेला आहे समजा प्रथम दर्शनी दावा आहे आणि मधुभाऊंवरती ऑलरेडी एका खुनाची केस चालू आहे आणि त्यामुळे हा संशय आमचा बळावलेला आहे. यावरती मग अर्जुन सांगायला लागतो, हे बघा, थोडा वेळ द्या. पण पत्रकार काही थांबायला तयार नसतात. बोला अर्जुन सुभेदार, तुम्ही अशा गुन्हेगाराला घरामध्ये थारा का दिलायत? अर्जुन सुभेदार, तुम्ही तुमचे सासरे आहेत म्हणून त्यांना थारा दिलायत का? मधुकर पाटलांनी दोन दोन खून केले, अशा नराधमाला तुम्ही तुमच्या घरात कसं ठेवू शकता? असं एक ना शंभर काहीही बिनबुडाचे आरोप आता पत्रकार करत असतात. त्यांना फक्त कंटेंट हवा असतो आपल्या चॅनलसाठी. आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन म्हणतो, स्टॉप it inspector साहेब, यांना सांगा, यांना सांगा की हे सगळं थांबवा, बाद झालं. यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगतात, हे बघा, पत्रकारांना ते गप्प करतात, तुम्ही कोणत्याही प्रकारची गडबड बडबड करू नका, जरा शांत बसा, असं आता इकडे सांगायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना ते सांगतात, हे बघा, आता आम्हाला फार वेळ थांबता येणार नाहीये अर्जुन सुभेदार, आम्हाला ह्यांना अटक करून घेऊन जायला लागेल. अर्जुन म्हणतो, फक्त 15 मिनटं, मला फक्त 15 मिनटं द्या, 15 मिनटामध्ये मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला मग काय करायचं ते बघतो. यावरती सांगतात, वेळ तर नाही आहे ना, आमच्याकडे वेळच तर नाही आहे, त्यामुळे आम्ही काही यांना आता इथे ठेवू शकत नाही आहे, आमच्याकडे वेळ नसल्यामुळे आता ह्यांना घेऊन जावं लागेल. सॉरी अर्जुन सुभेदार, आम्ही तुमचं नाही ऐकू शकत, कायद्याने आमचे सुद्धा हात बांधले गेलेले आहेत, असं म्हणत मग मात्र इकडे आता मधुभाऊंना घेण्यासाठी आलेले पोलीस ज्या वेळेला मधुभाऊंच्या इथे हात धरून त्यांना ओढायला लागतात तेव्हा सायलीला चक्कर येते. सायलीला हा सगळा आघात काही सहनच होत नसतो. आपल्या वडिलांना आत्ता कुठे जामीन मिळाले आणि त्यांना परत जेलमध्ये जाण्यासाठी लागते. सायलीला काहीच कळत नसतं, ती गडबडते आणि तिला चक्कर येते. मग मधुभाऊ तिकडे येतात, साऊबाळा काय झालं, साऊबाळा काय झालं, असं म्हणत मधुभाऊ तिला सावरायला लागतात. पण त्याच वेळेला पोलीस येतात, मधुभाऊंना म्हणतात, चला बस झालं आता, काय चाललंय तुमचं, जास्त वेळ आम्ही आता इकडे थांबू शकत नाही, आत्ताच्या आत्ता आपल्याला निघायला लागेल. मधुभाऊ म्हणतात, थांबा ना, मला माझ्या लेकीला एकदा तरी भेटू दे. यावरती मग मात्र आता इकडे पोलीस सांगतात, हे बघा, आपल्याकडे वेळ नाहीये म्हटलं ना, त्यामुळे तुम्हाला आम्ही अजिबात थांबवू शकत नाही आहोत, असं म्हणत मग मात्र आता इकडे पोलीस काही ऐकायला तयार नसतात. आणि आता 15 मिनिटाचा वेळ अर्जुन मागत असतो, कारण अँटिसिपेटरी बेलसाठी तितका वेळ पुरेसा असतो. पण त्याच वेळेला आता इकडे सायलीला चक्कर येते आणि मधुभाऊ म्हणतो, साऊबाळा काय झालं, साऊबाळा उठ ना, साऊबाळा उठ ना, असं म्हणत मधुभाऊ सायलीला उठवण्याचा प्रयत्न करत असतात आणि पोलीस मधुभाऊंना खेचतात आणि म्हणतात, चला तुम्हाला इकडे थांबता येणार नाहीये, असं म्हणत ते सायलीला बघू सुद्धा देत नाहीत. आणि त्यानंतर ते आता मधुभाऊंना आपल्याकडे खेचून घेतात. ज्या वेळेला मधुभाऊंना ते खेचतात त्याच वेळेला इकडे आता लगेचच सांगायला लागते प्रिया, बघितलं बघितलं तुम्ही, म्हणजे आता या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त या मधुभाऊंच्यामुळे सायलीला किती त्रास भोगावा लागतोय. मधुभाऊ, काय केलंयत काय तुम्ही? बघा तुमच्यामुळे त्या सायलीची अवस्था काय झालेली आहे. इकडे सायलीची अवस्था गेली उडत. ती मधुभाऊंना दोष देण्यासाठी हे सगळं बोलत असते इतकं मात्र नक्की. आणि ती सांगत असते, मधुभाऊ आत्तापर्यंत तुम्ही काय काय गुन्हे केलेत ते एकदाचे कबूल करून टाका. म्हणजे प्रत्येक वेळेला सायलीला या सगळ्यामध्ये आता त्रास व्हायला नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता सायली प्रत्येक वेळेला तुमच्या या गुन्ह्याची शिकार होते. तिला किती त्रास देणार आहात तुम्ही? तुम्ही तिला त्रास न देता सांगून टाका तुम्ही काय कसं कुठे केलंय ते. प्रत्येक वेळेला तिला असं त्रास देऊन तुम्हाला मिळतं काय हो? बघा मला तर तिची अवस्था बघवत नाहीये असं म्हणत प्रिया आता सगळ्या पत्रकारांच्या समोर मधुभाऊंना अद्वा तद्वा जे काही बोलता येईल ते सगळं बोलण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आता सगळ्या मीडियासमोर मी किती ग्रेट किंवा मला सायलीची किती काळजी हे सगळा सगळा ती आता विचार करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन म्हणतो, stop it, stop it Tanvi, काय चाललंय तुझं? इकडे काय चाललंय तुझं, काय चाललंय तुझं, तोंड बंद ठेव असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन तिला चांगलाच खडसावतो आणि सिच्युएशन काय, तुझं चाललंय काय असं आता म्हणायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे सायलीला चक्करच आलेली असते, ती पूर्णपणे बेशुद्ध असते. आणि त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, विमलताई विमलताई पटकन अश्विनला कॉल करा, अश्विनला कॉल करून या सगळ्यामध्ये आता पटकन बोलवून घ्या असं म्हटल्यावर ती कल्पना उठते आणि ती सांगायला लागते, तन्वी तू शांत बस. त्यावर ते पूर्णाजी सुद्धा पॅनिक होते आणि अर्जुन पटकन फोन लाव अश्विनला आणि घे बरं बोलवून असं म्हणायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे विमल फोन लावते आणि सांगते, पूर्णाई मी फोन तर लावती आहे पण फोन लावला तरीसुद्धा अश्विन दादा फोन उचलत नाही आहेत, कदाचित इमर्जन्सी असेल त्यांची असं म्हणत आता अश्विन फोन उचलत नसल्यामुळे सगळेच पॅनिक होतात. मग कल्पना उठते आणि कल्पना म्हणते, तन्वी तू गप्प बस, तुझं काय चाललंय, तू किती उगाचच या सगळ्यामध्ये त्रास करून घेतेस आणि तू आता शांत बस बरं. आणि एक काम कर विमल, तू पटकन अश्विनला कॉल लाव, अश्विनला कॉल नाही लागला तर दुसऱ्या कोणत्या तरी डॉक्टरांना लाव, पण अश्विनला कंटिन्युअसली कॉल लागत राहिलीस ना तर त्याला कळेल की आपल्या घरात मोठी इमर्जन्सी आहे. आणि आता या सगळ्यामध्ये मग आता अश्विन येईल आणि एक काम करूया की हिला ना अर्जुन वरती घेऊन जायला पाहिजे, तिला आरामाची गरज आहे असं म्हणत आता इकडे कल्पनाची धावपळ बघितल्यावरती सगळ्यांना धक्काच बसतो, कारण कल्पना ही या सगळ्यामध्ये आता सायलीचा इतका राग करायची, पण या वेळेला कल्पना तिच्या पाठीशी उभी राहते आणि आता इकडे प्रताप हे सगळं बघत असतो. त्यावेळेला कल्पना म्हणते, काय बघताय? माझ्यामध्ये अजूनही माणुसकी जागी आहे. विमल, कर ना लवकर अश्विनला फोन. असं म्हणत कल्पना आता सायलीसाठी सगळं सगळं करायला तयार असते आणि ती या सगळ्यामध्ये आता विमलला सारखं फोन कर, फोन कर, फोन कर आणि अश्विनला बोलवून घे हे सांगत असते. आणि त्याच वेळेला प्रताप तिच्याकडे पाहतो. कल्पना म्हणते, अजूनही माझ्यामध्ये माणुसकी शिल्लक आहे, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणत असताना इकडे आता प्रताप सांगतो, हे बघ अर्जुन, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू एक काम कर, तू सायलीला वरती घेऊन जाऊ नकोस. मी आणि कल्पना आहोत ना, त्यावरती मी आणि कल्पना वरती जातो, तू इथे थांब. अर्जुन म्हणतो, नाही, मी सायलीच्या सोबतच राहणार. यावरती आता म्हणतो, हट्टीपणा करू नकोस. कसं आहे ना, ज्या वेळेला सायलीला शुद्ध येईल ना त्यावेळेला तिला आता तिला काहीतरी बातमी चांगली मिळाली पाहिजे आणि तू जर का वरती आलास आणि इकडे काही कमी जास्त झालं तर मात्र आता सायलीला या सगळ्यामध्ये नंतर ज्या वेळेला शुद्ध येईल त्यावेळेला काय तोंड दाखवशील तू? त्यामुळे तू इथेच थांब, आम्ही जातो. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे. असं म्हणत मग आता प्रताप आणि कल्पना सायलीला घेऊन वरती रूममध्ये जायला निघतात आणि तोपर्यंत इकडे आता प्रिया पण नाटक करत वरती जाते. तोपर्यंत मग आता मधुभाऊ म्हणतात, मी तर साधे मुंगी पण मारली नाहीये, काय माझ्या नशीब हे सगळं आलेलं आहे. दोन दोन खुनांचा हा आरोप. तोपर्यंत आता इकडे हे सांगायला लागतात पोलीस हवालदारांना, एक काम करा, या मीडियाला सगळ्या बाजूला करा. मीडियाला बाजूला करून आता इकडे आम्हाला मधुभाऊंना नेऊ दे. मधुभाऊंना नेत असताना इकडे अश्विन, इकडे चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती चैतन्य अँटिसिपेटरी बेल घेऊन आलेला असतो. पत्रकार मात्र आता, अर्जुन सुभेदार, तुम्ही एका गुन्हेगाराला, दोन खून केलेल्या माणसाला आपल्या घरात ठेवताय. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, तुम्हाला सांगितलंय ना, प्रूव्ह झाल्याशिवाय तुम्ही काही बोलू नका म्हणून. आणि इन्स्पेक्टर साहेब 10 मिनिटं थांबा ना. पण इन्स्पेक्टर साहेब थांबायला तयार नसताना तिकडे चैतन्य येतो आणि सॉरी अर्जुन, बाईकवरती असल्यामुळे तुझा फोन काही मी उचलू शकलो नाही. ही अँटिसिपेटरी बेल. अँटिसिपेटरी बेल आल्यावरती मधुभाऊंना वाचवलं जातं आणि मग आता पोलीस तडक तिकडून निघून जातात. पोलीस निघून गेल्यावरती मग आता मधुभाऊ थोडेसे शांत होतात आणि या सगळ्यामध्ये अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ चला आपण सायलीला बघूया. यावरती मधुभाऊ रडायला लागतात आणि ते म्हणायला लागतात, जावई बापू, काय आलंय हे माझ्या वाटेला? मी काहीही खून वगैरे केलेला नाहीये आणि दोन दोन खुनाचे आरोप माझ्यावरती आलेत. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, जोपर्यंत मी आता आहे तोपर्यंत मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाहीये. चला आपण सायलीला बघूया. मधुभाऊ बिचारे या सगळ्यामध्ये पूर्णपणे हतबल झालेले असतात आणि अर्जुन सांगतो, आपली बाजू सत्याची आहे, काहीही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. मधुभाऊ म्हणतात, जावई बापू तुमचे किती आभार मानू ना तितके आभार कमी आहेत.
तोपर्यंत अर्जुन म्हणतो, मी सायलीला बघून येतो. चैतन्य म्हणतो, काय झालं सायली वहिनीला? अर्जुन म्हणतो, तिला चक्कर आलेली आहे. मधुभाऊंना अटक करायला ज्या वेळेला पोलीस आले ते पाहून तिला आता चक्कर आली. मग आता अर्जुन इकडे सायलीला पाहण्यासाठी ज्या वेळेला वरती जातो त्यावेळेला पूर्णाजी सांगते, हे बघ, जर का या सगळ्यामध्ये आता अश्विनला फोन लागत नसेल ना तर दुसऱ्या कुठल्या डॉक्टरांना बोलव आणि डॉक्टरांना बोलवून आता त्यांना सायलीला चेक करायला सांग, कळलं का? हलगर्जीपणा करू नकोस. असं म्हणत सगळेजण आता सायलीची काळजी घेण्यासाठी तयार असतात आणि सायलीला या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचं प्रेम मिळत असतं. इकडे गीतांजली वेद पाठकला इकडे आता दामिनी देशमुखला समजतं की या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अँटिसिपेटरी बेल मिळालेली आहे आणि ती म्हणते, फोनवर तेच मला माहिती होतं की अर्जुन हे असं काही करणार, अँटिसिपेटरी बेल मिळणारच आहे. यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो, अँटिसिपेटरी बेल म्हणजे काय? यावरती आता ती सांगायला लागते, म्हणजे अटकपूर्व जामीन. आता काही काळासाठी तरी पोलीस या सगळ्यामध्ये त्याला अटक करू शकणार नाही. यावरती तो म्हणतो, मग काय, मग कसली आपली जीत? यावर दामिनी म्हणते, फक्त काही त्यांनी आता जेलमध्ये गेलं की झालं? अहो बरेचसे काही लूपहोल्स असतात, हा माइंड गेम आहे, शिकरे जरा शांत बसा. यावर महिपत म्हणतो, कसलं आमच्या दुनियेमध्ये जेलमध्ये गेला की संपला. यावरती मग ती सांगते, मग या दुनियेतून बाहेर या, म्हणजे त्या डबक्यातल्या बेडकासारखे बनू नका. मग तुमचं जग हे डबकं आहे, डबकं, जगाच्या बाहेर या तुमच्या. आणि या सगळ्यामध्ये आता जे काही मी करते ना ते बरोबर करते हे लक्षात ठेवा. असं म्हणत आता इकडे दामिनी चांगलंच महिपतला फटकारते आणि माझ्या कामामध्ये तुम्ही लुडबुड करू नका, हे अर्जुन खूप हुशार वकील आहे आणि हुशार वकील हे सगळं करणार. त्याला ज्या वेळेला कुणकुण लागलेली असताना की मधुभाऊंना अटक करण्यासाठी ज्या वेळेला हे लोक येणार आहेत त्याच वेळेला त्यांनी अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज केला असणार आणि त्यानंतर त्याने आता हे सगळं केलेलं आहे. असं म्हणत ती आता ऑलरेडी हा प्लॅन तिला माहिती असतो की अर्जुन हे करणारच आहे म्हणून. तोपर्यंत अर्जुन आता वरती येतो आणि सायली, सायली तू ठीक आहेस ना, सायली उठ ना, सायली तू ठीक आहेस ना असं म्हणायला लागतो. त्यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन जरा शांत हो बरं, अर्जुन शांत हो, ती ठीक आहे असं म्हणत प्रताप आता अर्जुनला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला कल्पनाची हालतसुद्धा खराब असते. सायलीची इतकी सगळी काळजी घेत आहेत हे बघून प्रियाचा तर रागाचा पारा चढतो आणि त्याच वेळेला आता इकडे दुसऱ्या दिवशी प्रियाचा पार आता माज उतरणार असतो. सायलीची तब्येत बरी नसते, त्यामुळे सायली आता ज्या वेळेला खुर्चीतून उठते तिला चक्कर येते आणि ती पाय दुखतो म्हणून खाली बसते. त्यावरती प्रिया म्हणते, कसं आहे ना, मी तुझा पाय दाबून दिला असता पण. यावरती प्रताप म्हणतो, अरे नेकी और पूछ पूछ, तुला जर का सायलीचा पाय दाबायचा आहे तर पटकन दाबून घे बरं, बस बरं तू इथे असं म्हणत तो आता प्रियाला सायलीचा पाय दाबायला सांगतो. सायली नको नको म्हणत असताना प्रताप म्हणतो, काही नाही, पहिला पहिला तिचा पाय दाबून घे बरं असं म्हणत मग मात्र प्रताप सायलीचा पाय दाबण्यासाठी प्रियाला सांगतो आणि त्यानंतर प्रिया आता सायलीचा पाय दाबत खाली बसते. प्रियाला बरोबर प्रतापने अद्दल घडवलेली असते. नालायक प्रिया सायलीच्या पायाशी येऊन पाय दाबते. सायली नको म्हणत असताना सुद्धा आता प्रताप काही ऐकत नाही. तिला या सगळ्यामध्ये प्रियाच्या हातून पाय दाबून देतो.